नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ. तर पुन्हा एकदा मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी Shraddha Sawant, Mugdha fashion sarees and stretchable blouses. ठीक आहे, सुंदर असे आता आपण बांधणीचे पॅटर्न पाहणार आहोत. खूप सुंदर अशी व्हरायटी आलेली आहे. तर याच्यामध्ये पाहू शकता मी जो वेअर केलेला आहे ब्लाऊज हा सेम ब्लाऊज आहे. सुंदर असे बांधणीची डिझाईन आहे आणि तर इथे बघा सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे. खूप सुंदर असा पॅटर्न आहे हा. मस्त असं सिक्वेन्सचं काम दिलेलं आहे आणि इथं पण मल्टिपल थ्रेडचं काम दिलेलं आहे. सुंदर ब्लाउजेस आहे, अगदी इतके सुंदर वाटतात हे घालायला. सुंदर अशी कलर व्हरायटी सुद्धा आहे याच्यामध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला एल, एक्सेल आणि डबल एक्सेल म्हणजे तुम्हाला थर्टी फोर पासून तर या ब्लाउजची साईज तुम्हाला फोर्टी पर्यंत बसेल, फोर्टी टू पर्यंत मॅक्झिमम. सुंदर अशी कलर्स आहेत. हा जो पहिला कलर दाखवते आहे हा रेड कलर, रेड कलर आहे. सुंदर असे पॅटर्न्स आहे. हा बघायचा, हा बघायची किती सुंदर डिझाईन आहे आणि याच्यामध्ये हे मल्टिपल थ्रेडचं काम आहे ना, त्याच्यामुळे ह्याला जास्त अट्रॅक्टिव्हपणा वाटत आहे. खूप सुंदर असं काम आहे. हा जाणार आहे रेड कलर. स्ट्रेचनेस खूप सुंदर अशी ब्लाउज आहे, थोडीशी क्रश टाईपमध्ये आहे. हा डबल एक्सेल साईज मध्ये आहे. हा जाणार आहे रेड कलर. त्याच्यानंतर याच्यामधलं तुम्हाला ग्रीन दाखवते, माझे पोस्टर पीस दाखवते म्हणजे लक्षात येईल पॅटर्न. अशी मध्यंतरी मी तुम्हाला शॉर्ट्सला याचे व्हिडिओ सुद्धा पोस्ट केले होते. आणि प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त two fifty rupees. Two fifty रुपीजमध्ये बसणार आहेत. एल, एक्सेल आणि डबल एक्सेल तिन्ही सायझेस याच्यामध्ये अवेलेबल आहेत तुम्हाला. त्याच्यानंतर हा जो येणार आहे हा येणार आहे येल्लो कलर. ठीक आहे, हा येणार आहे येल्लो कलर. त्याच्यानंतर याच्यामध्ये नेव्ही ब्ल्यू कलर येत आहे, हा नेव्ही ब्ल्यू कलर. आणि मी जो वेअर आहे सेम हा पिंक कलर, मी जो वेअर केला आहे अगदी तोच आहे. हा जाणार आहे पिंक कलर, रेड पिंक, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला एक कलर्स पाहायला मिळतील. आणि एक याच्यामध्ये अजून एक कलर येतो तुम्हाला, गोल्डन कलर सुद्धा आहे याच्यामध्ये, तुम्हाला दाखवते. हा जाणार आहे गोल्डन कलर, हा बघ, हा जात आहे गोल्डन कलर. म्हणजे थोडंसं वेगळं आहे गोल्डन मध्ये, याच्यामध्ये मिक्स ओपन करून दाखवते हा तुम्हाला. की याची डिझाईन बघा, प्रत्येकाच्या म्हणजे सगळ्यांना एकसारखी स्लीवला डिझाईन आहे असं नाही आहे. डिझाईनचा पॅटर्न थोडासा चेंज आहे. कशावर तुम्हाला फुलं दिली आहे, त्याच्यावर कोयरी दिलेली आहे. हे बघा कोयरी दिसते काही. हा कलर जाणार आहे.
बांधणी पॅटर्न मध्ये आपल्याला दोन तीन पॅटर्न्स आहेत. आता हा झाला एक पॅटर्न बांधणीमध्ये, सुंदर असा हा पॅटर्न आहे. याच्यामध्ये तुम्हाला हा गोल्डन, त्याच्यानंतर हा पिंक, नंतर हा नेव्ही ब्ल्यू, हे टू फिफ्टी प्राइस मध्ये बसणार आहे. टू फिफ्टी. एक घेतला तर शिपिंग लागणार आहे, दोन घेतले तर शिपिंग लागणार नाही. हा जाणार आहे येल्लो, त्याच्यानंतर हा तुम्हाला ग्रीन येणार आहे आणि हा जाणार आहे रेड. असे हे कलर्स सगळे तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामध्ये प्राइस असणार आहे फक्त टू फिफ्टी. तर आपला जो दिलेला नंबर आहे इथं, त्याच्यावर तुम्ही इन्क्वायरी आणि बुकिंग एकाच नंबरला आहे. कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे, फक्त गुगल पे, फोन पे अवेलेबल आहे, ओनली ऑनलाईन पेमेंट्स. ठीक आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुन्हा एकदा असं सुंदर व्हिडिओ पुन्हा भेटूया याच मुग्धा फॅशन.